नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे Shalini Hublikar आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी शिकवणार आहे तुम्हाला My English Book 7 मधील तुमची ही जी पहिली कविता आहे त्या कवितेचं नाव आहे 1.1 It's a Small World. आता वर्ल्ड म्हणजे काय? वर्ल्ड म्हणजे जग. ओके, तर it's a small world म्हणजे हे जग कसं आहे? छोटंसं आहे. ठीक आहे. तर युनिट 1 मधली ही पहिली कविता आहे 1.1 It's a Small World. आता मी तुम्हाला हे एक्सप्लेन करणार आहे. आता ह्या कवितेमध्ये कसं असतं की आपण बघा कधी कधी अचानक कुणीतरी आपल्याला अनपेक्षित असं असतं आणि ते भेटतं अचानक. ठीक आहे, मग आपण असं म्हणतो की अरे हे जग किती छोटं आहे, मी कल्पनाही केली नव्हती. असं माझ्याबरोबर घडलेलं आहे. काही असे विद्यार्थी माझे जे रेग्युलर माझे व्हिडिओज वगैरे बघणारे, ते कधी माझ्या शिक्षकांची मुलं निघाली, कधी आम्ही गेट टुगेदरमध्ये भेटलो, त्यावेळी जेव्हा Shalini Hublikar म्हणून माझी ओळख करून दिली माझी विद्यार्थिनी, मग त्यांची मुलं म्हणायची की ओ आम्ही तर ह्यांचंच हिंदी आणि मराठी बघून शिकलेलो आहोत, जी इंग्लिश मीडियमची मुलं होती ती ह्यांनी आम्हाला वाचवलेलं आहे, असं करून ते मुलं म्हणायचे आणि त्यांना खूप आनंद व्हायचा मला भेटून की अरे किती जग छोटंसं आहे, म्हणजे आम्ही कधी कल्पनाही नाही करू शकणार की Shalini Hublikar आम्हाला भेटू शकतील म्हणून. आणि ती Shalini Hublikar आमच्या मम्मीचीच स्टुडंट आहे किंवा माझ्या पप्पाची स्टुडंट आहे, मग आम्हाला खूप म्हणजे असं प्राऊड फील होतंय असं म्हणून असे एक्सपिरियन्सेस काही तुम्हालाही आलेले असतील, हो की नाही? तर हे जग कसं आहे? खूप छोटंसं आहे. ठीक आहे. तर आता ह्या कवितेमध्ये यांनी काय दिलेलं आहे ते आपण शिकणार आहोत. Okay, it's a world of laughter. Laughter म्हणजे हसणे. आता हे जे जग आहे ते काय आहे? हसण्यासाठी आहे. ठीक आहे. It's a world of laughter, हे जग हसण्याचं आहे. A world of tears, tears म्हणजे अश्रू, आणि हे जग कशाचं आहे? अश्रूंचं पण आहे. It's a world of hopes. Hopes म्हणजे आशा, उम्मीद. ओके, आता तुम्ही चांगले शिकत आहात, चांगला अभ्यास केलात, तुमच्या आईवडिलांना पण अशी होप्स होतील, हा बाबा माझं बाळ पुढे खूप मोठा बिझनेसमॅन होईल, खूप मोठा कवी होईल, लेखक होईल, इंजिनियर होईल, डॉक्टर होईल. होप्स, आशा. ठीक आहे. And a world of fears. Fears म्हणजे भय, भीती. आणि हे जग कशाचं पण आहे? भीतीचं पण आहे. तर ह्या जगामध्ये आपल्याला हसणंही पाहायला मिळतं, रडणंही बघतो आपण, आशा पण आहेत, भीती पण आहे, काही मिळवण्याची, काही गमावण्याची, भेटणार की नाही, अशा ज्या काही असतात त्या भीती.
There's so much that we share that it's time we are aware. There's so much that we share. आज इथे खूप काही आहे की जे आपण एकमेकांशी शेअर करू शकू, एकमेकांना सांगू शकू. That it's time we are aware. आता ही वेळ कशासाठी आहे, कशाची आहे? आपल्याला जागृत व्हायची ही वेळ आहे. तर वेंधळ्यासारखं वागू नका, जागृत व्हा. It's a small world after all. तर एकंदरीत काय आहे, हे जग खूप स्मॉल आहे. ठीक आहे, मग हे चार वेळा आहे ते. It's a small world after all, it's a small world after all, it's a small world after all, it's a small small world. There is just one moon. आता ह्या जगामध्ये पाच सहा मून असे आभाळात दिसतात का तुम्हाला? नाही. तर there is just one moon, एकच चंद्र आहे. अँड वन गोल्डन सन, आणि एकच सोनेरी सूर्य आहे. अँड अ स्माइल मीन्स, आणि हसणं काय आहे? फ्रेंडशिप टू एव्हरी वन, सगळ्यांशी मैत्री करणं म्हणजे काय आहे? स्माइल आहे. Though the mountains divide, आता पर्वताला आपण विभाजित केलं. And the oceans are wide, wide म्हणजे पसरलेले. समुद्र कसं आहे? पसरलेलं आहे. It's a small world after all. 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 It's a small small world. आणि हे लिहिलेलं आहे Richard M Sherman and Robert B Sherman यांनी. ठीक आहे. आणि ही ह्यांची जी कविता आहे ती खूप जगप्रसिद्ध आहे, अनेक भाषेमध्ये ती लिहिली गेलेली आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर it's a small world. Sometimes you meet the same people in an unexpected place or find out that they are connected to people you know. असं होतं कधी कधी की आपण ज्याच्याबद्दल विचार करत असतो, अनएक्सपेक्टेडली अचानकपणे ती व्यक्ती आपल्यासमोर येते किंवा आपल्या घरी येते, तर आपल्याला असं होतं, अरे आताच मी विचार केला आणि लगेच आलं सुद्धा, किंवा फोनचा विचार केला आता फोन आलं असं. ठीक आहे. किंवा काय होतं, कधी कधी असं होतं की आपल्या कुणीतरी नातेवाईक असतं आणि जेव्हा आपलं दुसऱ्या लोकांशी आपण जेव्हा भेटतो त्यावेळी आपल्याला असं समजतं की अरे हे तर आमचं खूप जवळचं नातं आहे, हे किती अनपेक्षित आहे म्हणा, असं आपण म्हणणार. मग तुम्ही तर आमच्या एकदम जवळचेच नातेवाईक निघालात, असं पण होतं ना कधी कधी. तर असं the words it's small world are used to show your surprise on such an occasions. मग असे अशा प्रकारचे, जसं मी तुम्हाला सुरुवातीला उदाहरण सांगितलं होतं, तर अशा प्रकारचे जे काही सरप्राईजेस आपल्याला भेटतात तेव्हा आपण असं म्हणतो की अरे किती छोटं आहे हे जग, In this poem, the words are used to tell us that all human beings are alike. तर अलाइक म्हणजे काय आहे? अलाइक म्हणजे सगळी माणसे काय आहेत? एकसारखीच आहेत. It's a Small World is a very popular song. खूप प्रसिद्ध आहे हे song. Translated into many languages. खूप भाषांमध्ये त्याचं भाषांतर करण्यात आलेलं आहे. ट्रान्सलेट करणे म्हणजे भाषांतर करणे. This song is played on a ride of the same title in Disneyland. तर हे सॉन्ग ते डिझनीलँडमधले जे राईड्स असतात ना, त्याच्यावेळी ते गातात असं त्यांनी सांगितलेलं आहे. हे म्हणजे लावतात त्याच्यामध्ये. ओके, तर ना अशा प्रकारे हे जे आहे कविता पूर्ण झालेली आहे. 1.1 It's a Small World. It's a world of laughter, a world of tears. It's a world of hope and a world of fears. There is so much that we share that it's time we are aware. It's a small world after all. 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 It's a small, small world. There is just one moon and one golden sun. And a smile means friendship to everyone. Though the mountains divide and the oceans are wide, it's a small world after all. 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 It's a small, small world. Okay, I hope तुम्हाला ही कविता व्यवस्थित समजली असेल. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सॉल्व्ह करून देणार आहे इंग्लिश वर्कशॉप. ठीक आहे, तर नवीन आहात तुम्ही माझ्या चॅनलवर तर लवकर सबस्क्राईब करा, बेल आयकन टॅप करा. मोफत आहे माझ्या ह्या चॅनलवरील शिक्षण, तर जास्तीत जास्त मुलांपर्यंत माझ्या या चॅनलचं लिंक पोहोचवण्याचं पुण्याचं काम करा. ओके, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही क्लासेसमध्ये वगैरे जायची गरज पडणार नाही, जर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे अभ्यास केला तरच. ठीक आहे, चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये वर्कशॉप सॉल्व्ह करण्यासाठी. तुम्हाला काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता, नसतील तर एक thanks तर तुम्ही मला लिहू शकता, हो की नाही? आणि हा तुमचं सुंदर नाव आणि तुम्ही कुठून बघत आहात माझा हा व्हिडिओ हे मला नक्की सांगा. ठीक आहे, मला खूप आवडेल. ओके, चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.